नमस्कार मित्रांनो, कित्येक दिवसांपासून आपण सगळे ज्या अपडेटची वाट पाहत होतो ती मोठी आणि आनंदाची बातमी अखेर आली आहे. पीक विम्याचा पैसा थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होऊ लागला आहे. काही भागात तर मोबाईलवर पैसे आल्याचे मेसेजही येऊ लागले आहेत, पण अजूनही अनेक जिल्ह्यात ही प्रतीक्षा सुरू आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कोणत्या जिल्ह्यात किती रक्कम जमा झाली, कोणत्या तालुक्यात प्रति हेक्टर किती भरपाई मिळाली आणि काही भागात एवढा जास्त विमा का मिळाला आहे तर काही भागात एवढा कमी का मिळाला, कुठे 38,000 रुपये हेक्टरी तर कुठे फक्त 680 रुपये, एवढा मोठा फरक का आहे याचं खरं कारणही उघड करणार आहे. म्हणून हा अपडेट चुकवू नका, कारण पुढचे काही मिनिटं तुमच्या खिशात किती पैसे येणार आहेत हे ठरवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बंधूंनो, आतापर्यंत काही जिल्ह्यांना विम्याचा पैसा मिळाला नव्हता, तोही सरकारकडून आज टप्प्याटप्प्याने वाटप होणार आहे. आधी काही तांत्रिक अडचणींमुळे हा विमा थांबला होता, पण आता तो अडथळा दूर झाला असून पुन्हा वाटप सुरू झालं आहे. आता पुढे आपण कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विमा जमा झाला आहे त्याची माहिती पाहणार आहोत. सगळ्यात आधी ज्या जिल्ह्यात पीक विमा जमा झाला त्या ठिकाणची महत्त्वाची माहिती घेऊया. शेतकरी बंधूंनो, एका जिल्ह्यात जरी पीक विमा देण्यात आलेला असला तरी रक्कम वेगवेगळी आहे. वाशिममधील अनेक शेतकरी सांगत आहेत की सरकारने त्यांची अपेक्षा पूर्ण केलेली नाही, कारण ही रक्कम खूपच कमी आहे. कमी विमा मिळाल्यामुळे काही शेतकऱ्यांनी याबद्दल थेट वर्तमानपत्रात माहिती दिली असून ती माहिती खरी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. आता पुढे तुमच्या जिल्ह्याचाही अपडेट आपण पाहणार आहोत, फक्त लक्ष ठेवा. आता चला आता धाराशिव जिल्ह्याकडे वळूया. इथं पीक विमा म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यात प्रति हेक्टर फक्त 682 रुपये जमा होत आहेत. आता धाराशिवमधील शेतकरी बांधवांसाठी हा एक महत्त्वाचा अपडेट ठरला आहे. पुढे बुलढाणा जिल्ह्यात बघितलं तर इथं मात्र एका हेक्टरसाठी 21,500 रुपये इतका पीक विमा जमा झालेला आहे, जी रक्कम इथल्या शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्यातील परिस्थिती थोडी वेगळी आहे. आता परभणी जिल्ह्यात काही शेतकऱ्यांना हेक्टरी तब्बल 38,000 रुपये मिळाले आहेत, तर काहींना फक्त 2,500 रुपये जमा झाले आहेत. शेवटी अकोला जिल्ह्यात बघितलं तर इथे संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये पीक विमा म्हणून मिळत आहे. बघा मंडळी, यापेक्षा जास्त पीक विमा फारच थोड्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला आहे. बीड जिल्ह्यातील परिस्थिती पाहिली तर इथं 2 हेक्टर शेतीसाठी फक्त 4,500 रुपये पीक विमा मिळत आहे. तरीही मोठ्या प्रमाणात शेतकरी अजूनही या लाभापासून वंचित आहेत. पुढे जालना जिल्ह्यात बघितलं तर इथं प्रति हेक्टरी 5,400 रुपये पीक विमा शेतकऱ्यांना मिळत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील परिस्थिती जवळपास तशीच असून इथं हेक्टरी 5,500 रुपये जमा होत आहेत. सांगली जिल्ह्याकडे लक्ष दिलं तर इथं मात्र स्थिती थोडी वेगळी आहे. इथं काही शेतकऱ्यांच्या खात्यात थेट 12,000 रुपये प्रति हेक्टर पीक विमा म्हणून जमा झाले आहेत, अशी माहिती त्याच शेतकऱ्यांकडून वर्तमानपत्रात देण्यात आली आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या खात्यात फक्त 4,000 रुपये प्रति हेक्टर पीक विमा जमा झाला आहे. आता नागपूर जिल्ह्याकडे वळूया. इथं काही भागात एका हेक्टरसाठी तब्बल 19,000 रुपये जमा झाले आहेत, तर काही शेतकऱ्यांना फक्त 2,900 रुपयेच मिळाले आहेत.
नागपूर जिल्ह्यात अजूनही बरेच शेतकरी अशा लाभापासून वंचित आहेत. पुढे पुन्हा सांगली जिल्ह्याकडे लक्ष देऊ. आता सांगली जिल्ह्यात हेक्टरी 12,000 रुपये पीक विमा मिळत आहे, पण काहींना फक्त 4,000 रुपयेच मिळाले आहेत. याचबरोबर लातूर जिल्ह्यातही अशीच परिस्थिती दिसून येते. तर मित्रांनो, यंदा पीक विमा काही शेतकऱ्यांना भरघोस मिळाला तर काहींना मात्र कमी रक्कम मिळाल्याचं दिसत आहे. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याकडे लक्ष दिलं तर इथल्या वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना एका हेक्टर नुकसान झालेल्या शेतीसाठी तब्बल 20,970 रुपये भरपाई म्हणून मिळत आहे. म्हणजेच एक हेक्टर जमिनीचं नुकसान झालं तर हेक्टरी एवढी मोठी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. सध्या नगर जिल्ह्यातही काही गावांमध्ये पीक विमा जमा होण्याची प्रक्रिया सुरू आहे, तर काही गावांमध्ये अद्याप बाकी आहे. ही माहिती त्या भागातील शेतकऱ्यांसाठी नक्कीच महत्त्वाची आहे. पुढे हिंगोली जिल्ह्याकडे वळलो तर इथं 2024च्या पीक विम्यासाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांचा क्रम सुरू आहे. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात कापूस उत्पादक भागातील शेतकऱ्यांना हेक्टरी 6,051 रुपये पीक विमा मिळत आहे, पण काहींना मात्र ही रक्कम फक्त 2,500 रुपयांपर्यंतच खाली आलेली आहे. म्हणजेच एकाच जिल्ह्यात वेगवेगळ्या भागानुसार रक्कम बदलते. बऱ्याच शेतकऱ्यांनी प्रश्न उपस्थित केला की आपल्या जिल्ह्यात एवढा कमी पीक विमा का मिळतोय, पण इतर जिल्ह्यांमध्ये मात्र जास्त रक्कम दिली जात आहे. आता खरं पाहिलं तर सरकार प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगळा निधी मंजूर करतं आणि ज्या जिल्ह्याचं जितकं नुकसान झालेलं आहे त्यानुसारच भरपाई ठरवली जाते. म्हणूनच प्रत्येक जिल्ह्यात मिळणारा पीक विमा हा वेगळा असतो. पण यासोबतच अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की पीक विमा कंपन्यांकडून मोठ्या प्रमाणात गडबड केली जात आहे. बाकी अशीच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.